आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. देवळा तालुक्यातील मेशी येथील चुलांगण शिवारातील एका वृद्ध महिलेवर शनिवार 10 ऑगस्ट रोजी रात्री 8:30 ते 9 वाजेच्या सुमारास अज्ञात हिंस्र प्राण्यानं हल्ला केल्यानं ती महिला मयत झाल्याची घटना घडली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार मेशी येथील सुपडू गणपत शिरसाट हे आपल्या पत्नी कमळाबाईसह चुलांगण शिवार येथे शेतात राहतात. ते शनिवार 10 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता आपल्या मुलीकडे दहिवड येथे गेले असता तेथेच मुक्कामाला थांबले. रात्री सदर महिला घरी एकटी होती. दुसऱ्या दिवशी 11 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता महिलेचा पती घरी आल्यावर त्यांना झालेला प्रकार उघडकीस आला. मृत महिलेचं नाव कमळाबाई सुपडू शिरसाट वय 61 असं आहे. सदर महिलेच्या शरीरावर वन्य प्राण्याने हल्ला केल्याचं निशाण आढळून आले. स्थानिकांच्या मते सदर हल्ला बिबट्यानं केला असावा असं सांगण्यात येत होतं. मात्र या ठिकाणी बिबट्याच्या पावलांचे कुठलेही ठसे आढळले नसल्याची माहिती वनविभागाच्या वतीनं देण्यात आली आहे. असं असलं तरी वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात सदर महिला मृत झाल्यानं मेशी परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत असून वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी करण्यात येत आहे. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक मनोज वैद्य.